आवाहन करतो की आपलं हे सगळं परिपूर्ण न्यायचं असेल, सस्टेन ठेवायचं असेल तर जशी मेडिकल कॉलेजेसमध्ये B S C O T P T ही डिग्री आहे, तशीच लॅक्टेशन काउन्सिलिंग आणि कन्सल्ट डिग्री ही बी एस सी चालू झाली तरच आपण जे काम करतो वर्षानुवर्ष ते पुढे चालू राहील. आता आणखी दहा वर्षांनी हे बंद पडण्याची सुद्धा शक्यता आहे. मगाशी उल्लेख झाला की बी पी एन आयच्या हिरकणी रूमविषयी या वर्षीच्या वाबा ॲक्शन प्लॅ फोल्डरमध्ये लिहिलं गेलेलं आहे, पण त्याचबरोबर त्यात हे पण लिहिलं गेलेलं आहे की B P N I Maharashtra, UNICEF आणि मुंबईतली मेडिकल कॉलेजेस यांच्या कोलॅबोरेशनमध्ये अनेक प्रोजेक्ट चालू झालेले आहेत आणि मेडिकल कॉलेजेसचा अनवेवरिंग सपोर्ट जो मिळालेला आहे त्याच्यामुळे ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज पुढे चाललेल्या आहेत. एक छोटंसं उदाहरण देतो मी तुम्हाला. दोन हजार नऊमध्ये I B C L C exam B P N I महाराष्ट्राने इंडियात पहिल्यांदा आणली. त्याच्या इमिजिएट पुढच्या वर्षी बी तिन्ही के एम, नायर आणि सायन यांचे एच ओ डी निओनॅटॉलॉजी जे होते त्यांनी त्या I B C L C परीक्षेला अपियर झाले आणि त्यांनी पास केली आणि त्यांना थोडंसुद्धा त्या कमीपणा वाटला नाही की आमच्यासमोर बसून ती लेक्चर्स अटेंड करणार आहे. एनिवे, तर ह्याचा उल्लेख ह्या वर्षाच्या वाबा ॲक्शन पुढे झाला, याबद्दल मी एम बी पी एस एलचं हार्दिक अभिनंदन करतो. आजच्या अवॉर्डकडे आपण वळूया. मला पहिल्यांदा बोलायचं आहे डॉक्टर मनीषा गोगरी यांच्याविषयी. Manisha, I think you should come here because your bio is so long, I might need your help. Come. काय परीक्षा घेणं हे खूप आवश्यक असतं की ह्या लॉंग टर्ममध्ये किती आपल्याला मदत करणार आहे, किती इन्व्हॉल्व्ह होणार आहे. तर मनीषा आठवलं की माहिती आहे, गेल्या वीस वर्षातला मनीषाचा प्रवास माझ्या डोळ्यासमोरून जातोय. आणि पहिल्यांदा ती परीक्षा अशी घेतली मी की एकदा पुण्याला ती नुकतीच आली होती, तिला काम करायचं होतं आणि नुकताच एक पुण्याला पुणा युनिव्हर्सिटीमध्ये तीन दिवसात एक दिवसाचं वर्कशॉप होतं सेन्सिटायझेशन. मनीषा फोन केला, वर्कशॉप आहे, शिकायचा चांगला चान्स आहे, येणार का? हां मी येते, काही प्रॉब्लेम नाही. आणि सकाळी सहा साडेसहाला मी त्यांना ईस्टर्न एक्सप्रेस ती बाहेरला मुलुंडला राहते राहत होती तेव्हा, आणि सहा साडेसहाला मी तिला पिकअप केलं हायवेवरून. आणि बिचारे रशेशभाई आता बायको पुण्याला जाणार म्हटल्यानंतर ते स्वतः सोडायला आले होते हायवेवर. I I think you recollect the same thing. तर आणि त्याच्यानंतर तिचा प्रवास चालू झाला आणि अव्ययाप्रमाणे तो वाहतच गेला. त्याच काळात दोन हजार सहामध्ये एक लॅक्टेशन काउन्सिलर माझ्याकडे आली आणि असं म्हणाली की माझी मनीषा आहे की आपण I B C L C exam द्यावी. आणि दोन हजार तीनमध्ये मी जेव्हा अमेरिकेला लाल एशियाली कॉन्फरन्सला गेलो होतो तेव्हा त्या अनेक लॅक्टेशन कन्सल्टंटना मी भेटलो होतो आणि माझ्याही मनात होतं की ती परीक्षा द्यावी एकदा, पण ती तेव्हा कराचीला व्हायची आणि सिंगापूरला व्हायची, म्हणजे ती जायची कटकट, परीक्षेची कटकट आणि परत खर्च, हे सगळं आलं. तर मी त्या लॅक्टेशन काउन्सिलला म्हटलं तुझी मनीषा आपण पूर्ण करूया, आपण ती इंडियातच एक्झाम घेऊन येऊया, म्हणजे जायचा याचा खर्च वाचेल. आणि मग पण मी चालढकल करत गेलो, एक वर्ष गेलं, दोन वर्ष गेली, तीन वर्ष गेली. दोन हजार नऊमध्ये मला त्या लॅक्टेशन काउन्सिलरचा फोन आला की ह्या वर्षी आणणार आहात परीक्षा की मी सिंगापूरला जाऊ?
मी म्हटलं काही हरकत नाही, आपण प्रयत्न करूया. आणि प्रयत्न झाले, तीन चार महिने अव्याहत प्रयत्न झाले. एक तर पहिल्यांदा आम्ही ती परीक्षा देणार होतो, त्यांना कन्व्हिन्स करायला लागलं आमची रिलायबल बॉडी आहे आणि आपण ती परीक्षा इकडे घेऊया. आणि सुदैवाने इकडे परीक्षा आली आणि त्या लॅक्टेशन काउन्सिलरची मनीषा पूर्ण झाली. आणि त्याला मी अट घातली होती, मी आणेन पण एका अटीवर, ते तुझे पैसे जे वाचतील तर सिंगापूरला जायचे ते ऑर्गनायझेशन डोनेशन म्हणून द्यायचे, आहे का कबूल? कबूल. आणि मग ती झाल्यावर ते खरोखरच ते डोनेशन आम्हाला दिलं बी पी एन I महाराष्ट्राला. आणि ती मनीषा करणारी दुसरी कोणी नसून मनीषा उगरीच होती. तर त्यामुळे ती परीक्षा आले. त्यानंतर पुढे आता तिने एम बी एस तिने पास केलं सेठ जी एच मेडिकल आणि के एम हॉस्पिटलमधून. आणि त्याच्यानंतर ती लॅक्टेशन या विषयाकडे वळली आणि तिने अनेक प्रकारचे कोर्सेस केले. मला पण माहीत होते त्यातले काही कोर्सेस. त्यातलं एक बर्थ एज्युकेटर ना, बर्थ एज्युकेटर म्हणून ती डिग्री घेतली. त्याच्यानंतर प्री नॅटल आणि पोस्ट नॅटल फिटनेसमध्ये डिग्री घेतली. एक वॉटर डिलिव्हरी म्हणून घेतली, एक हिप्नो डिलिव्हरी म्हणून, एक बर्थिंग म्हणून एक ती डिग्री घेतली. Manisha, Elon Musk is starting his delivery in space, are you interested? She will be interested of course. आणि त्याच्यानंतर ती तिने स्वतःचं फिट फॉर बर्थ ही एक स्पेशालिटी क्लिनिक चालू केलं आणि त्या स्पेशालिटी क्लिनिकमध्ये ती मातांना गाईड करते. या व्यतिरिक्त तिने अनेक फील्ड्समध्ये आता ती अटॅच होतीच, हिरानंदानी हॉस्पिटलला अटॅच होती, सेव्हन हिल्सला अटॅच होती, प्लस आणखी काही लहान सहान प्रायव्हेटमध्ये तिकडे पण अटॅच होती. आणि गोल्ड कॉन्फरन्स आणि I lactation international कॉन्फरन्समध्ये तिनं असोसिएट ते भाषणं दिलेली आहेत जाऊन. आणि सर्वात महत्त्वाचं कार्य म्हणजे तिने सेक्रेटरी म्हणून सहा वर्ष बी पी एन I Maharashtra सेवा केली आणि हा एक मोठा पिरियड आहे. आणि शिवाय she is the queen of Aarti Foundation, Aarti Industries. त्या कपॅसिटीमधून तिने एम एस जीचं त्या म्युन्सिपल हॉस्पिटलमध्ये ॲक्टिव्हिटीज होतात, या युनिसेफने सपोर्ट थांबवल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी सी एस आरमधून ह्या प्रोजेक्टला सपोर्ट केलं. एक डोनेशन देणं ही एक गोष्ट आहे, पण त्याच्यावर त्याचं मॉनिटरिंग करणं ही सुद्धा फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आम्ही जेव्हा जेव्हा तीन महिने तिच्याकडे शीट पाठवतो तेव्हा मी तिला दोनदा तपासून ती पाठवतो, कारण तिची नजर घारीची आहे. कुठची चूक असली तरी बरोबर पिकअप करते आणि फोन करते, हा जरा वो कॉलम में थोडासा वो करेक्शन कर देना, ये कैसा होगा. सो.